हवामान खात्याने 12 ते 16 तारखेपर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट असल्याने पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दक्षता म्हणून कांदा चाळीत साठवून ठेवण्यास सुरुवात केली. सुरुवात सातारा जिल्ह्यातील पुसेगाव काटकरवाडी येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पावसाळा हा 21 दिवसावर येऊन ठेपल्याने कांदा काळजी घेऊन शेतकऱ्यांनी चाळीत साठवण्यास सुरुवात केल्याशिवाय बाजारात योग्य भाव मिळाल्यास विक्रीसाठी काढणार असल्याचे कांदा उत्पादक शेतकरी सचिन काटकर यांनी आपल्या शेतात चाळ करून त्यामध्ये 1 क्विंटल कांदा साठवून ठेवला असून याला योग्य बाजारभाव आल्यास विक्रीसाठी काढणार असल्याचे सांगितले. आता सध्या कांद्याला 10 रुपये दराने कांदा विक्रीसाठी केली जात आहे, तर व्यापार भाव दराने कांदा हा 13 रुपये दराने घेतला जात आहे. पुढील काळात हा कांदा जादा भावाने विकला जाऊ शकतो. याकरता कांदा उत्पादक शेतकरी कांद्याच्या चाळी लावून जादा उत्पादन घेण्यासाठी कांद्याच्या चाळी रचत आहे.
नाव सचिन काटकर, काटकरवाडी. हा कांदा देशी वाण आहे. हा 2 एकरातील आहे. आता याला रानातून शेतातून आणून हा बरोबर 1 ते 1.5 महिना भुईवर ठेवला आणि आता निवड करून कांदा चाळीत भरायचा चाललेला आहे. हा कमीत कमी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये टिकू शकतो. त्यासाठी कीटकनाशक आणि बुरशीनाशक हा दोन पावडरचे प्रकार वापरलेला आहेत.
या ठिकाणी आता आपण पाहायला गेलं कांद्याची आयरन लावली आहे. आता कांद्याला बाजारभाव कसा आहे?
आता बाजारभाव कमी आहे. इथं खरेदी आता 10 रुपयानं व्यापार वर्ग मागत आहे आणि पुढे हा मार्केटला 13-14 रुपये जात आहे. पण 3 महिन्यानंतर हे बाजारभाव 3 पट 4 पट पण होऊ शकतात. म्हणजे हे पावसाच्या ह्याच्यावर किती नासतो किती राहतो, बऱ्यापैकी दर दर 30-40 रुपये आपल्याला मिळून जातो. त्यासाठी ही आणि हे करण्यासाठी खर्च कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये एक 500 ते 600 पिशवीसाठी आलेला आहे.
इतर शेतकरी आहेत ते कांदा उत्पादक असतील तर कांदा उत्पादकामध्ये दर ढासा कमी जास्त होत्या, तो खचून जाऊ नये म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल? तर
खचून जाऊ नये म्हणून आत्ता सध्या त्या शेतकऱ्यांनी बाजारात कांदा घातला 10 रुपयाने तर त्याचं भांडवल सुद्धा फिटू शकत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक करावा अशी एक माझी इच्छा आहे.
अति पावसाची दक्षता म्हणून तुम्ही काय काळजी घ्या?
पावसाची दक्षता म्हणून हे जाळी लावलेली आहेत, ताट्या लावल्या आहेत. आता ह्याच्यासाठी वरून पाचट आणि कागद टाकायचं, रोज त्रास घेतला झाकणे उघडणे पावसासाठी. आता एकदा नंतर हे केल्यानंतर 2-3 महिने बिगर टेन्शन झालेलं आहे.
ओके, तुमचं नाव सांगा.
सचिन काटकर.
गाव कोणतं आहे?
काटकरवाडी.